या बातमीचे प्रायोजक आहे अभिजित गव्हाणे यांचे हॉटेल गावरान तडका, सोलापूर.
कांगोनी शिवारातील शेतगट 33 मधील गणपत थोरात यांच्या शेतात आढळून आले बलून व यंत्र. सिम कार्ड असलेले या यंत्राद्वारे हवामान विभाग संकलित करत आहे वातावरणाची माहिती. नागरिकांनी घाबरून न जाण्याचे पोलिसांनी आवाहन केलंय. मेड इन कोरिया असल्यानं नागरिकात भीतीचं वातावरण पसरलं होतं. पोलिसांनी धाव घेत पाहणी केल्यानं सोडला सुटकेचा निश्वास.
बरोबर आहे. कांगोनी गट क्रमांक 33मध्ये तालुका वैजापूर, पोलीस पाटलांनी फोनद्वारे आम्हाला आज माहिती दिली की काहीतरी छोटीशा खोक्या टाईपमध्ये पांढरं खोकं आहे आणि त्याच्यावर मेड इन कोरिया लिहिलेलं आहे आणि त्याला रस्सी वगैरे आहे आणि बलून आहे. काहीतरी वस्तू आकाशामधून पडली अशी माहिती मिळताच आम्ही तात्काळ सदर ठिकाणी भेट दिली. भेट देऊन पाहिला असता आणि ते वस्तू आहे हवामान खात्याच्या संबंधी ती वस्तू आहे. त्याला आम्ही गुगलवर सर्च केल्यानंतर आम्हाला ती माहिती मिळाली आणि त्याबाबत आम्ही तहसीलदार साहेब, कृषी विकास अधिकारी साहेब, जिल्ह्याचे जिल्हा कृषी अधिकारी यांना माहिती दिलेली आहे आणि पुढे ते पुणे येथे माहिती देऊन ते त्याबाबत पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहेत. त्याबाबत मशीनबाबत भिण्याची गरज नाही. शेतकऱ्यांना तसं आम्ही त्याच वेळेला मीटिंग घेऊन सांगितलेलं आहे आणि असं भीतीदायक काही त्या मशीनमधून नाही आहे, एवढं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं.
काय थाळी, काय बेत, काय चव, ओकेच आहे सगळं. अस्सल खवयांसाठी अस्सल मेजवानी. गव्हाणे बंधू यांचे फॅमिली रेस्टॉरंट हॉटेल गावरान तडका. अस्सल गावरान चवीचं मटण आणि चिकन गावरान तडका. आमच्या येथे चिकन थाळी, मटन थाळी, जत्रा मटन थाळी, चिकन उकड, मटन उकड आणि गावरान चिकन थाळी, तेही आपल्या बजेटमध्ये उपलब्ध. सकाळी 11 ते 4 आणि संध्याकाळी 7 ते 11 आपल्या सेवेत रुजू. आमचा पत्ता रंगभवन चर्च समोर, 7 रस्ता रोड, सोलापूर. संपर्क 8552060223 आणि 9657512218.